आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी जोडले गेले नेते Bacchu Kadu. बच्चूजी, स्वागत आहे Zee 24 तासमध्ये. लक्ष्मण ढोबळेंसाठी स्पेशल ट्रीटमेंट जी आहे ती PhD परीक्षेत देण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारावर त्यांना ही स्पेशल ट्रीटमेंट दिली आहे.
मला विश्वास बसत नाही का त्यांनी असं केलं असेल. आणि ज्यांनी केलं असेल तर फार चुकीचं आहे. त्यांनी सगळ्या अपंग बांधवाची माफी मागून ते डिग्री आणि ते सगळं वापस करावं, नाहीतर सरकारनं त्यांच्यावर कारवाई करावी.
निश्चितच बच्चूजी, त्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र दाखवलं, त्यांचे हात थरथरत होते असं दिव्यांग प्रमाणपत्रात आहे आणि त्याच्याच आधारावर त्यांना लेखनिक देण्यात आला परीक्षा सेंटरवर आणि लेखनिक सुद्धा MA चा भाग पहिलाचा विद्यार्थी होता.
नाही, हे ऐकतोय हे एकदम आश्चर्यचकित करणारच नाही. काय गरज पडली आणि एवढं मंत्र्यांनी असं करावं, सामाजिक जीवनात राहणाऱ्या लोकांनी, मला आश्चर्य वाटतं. यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. सगळ्याच सरकारने गंभीरपणे घेत नाही अशा अत्यंत दुःखी आणि वेदनादायी दिव्यांगांचा हिस्सा कोणाचा घेत असेल, त्यांच्या आयुष्यात ते राहत असेल तर त्याचं निश्चितच कारवाई होणं अपेक्षित आहे.
निश्चित. Bacchu Kadu अपक्ष आमदार आपल्याबरोबर जोडले गेलेले होते. खूप खूप धन्यवाद बच्चूजी. एकूणच जर आपण पाहिलं तर माजी मंत्र्यांसाठी PhDचे नियम जे आहेत ते वाकवण्यात आलेत का? एक ना एक अनेक प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित होत आहेत.